दिपकराव ढवळे, नित्यानंद कुंभार, जे.वाय.पाटील यांचा मेळा ग्रुप सांगलीच्या वतीने भव्य सत्कार. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी श्री दिपकराव ढवळे यांची व्हॉइस ऑफ मीडिया डिजिटल विंगच्या राज्य संघटकपदी निवड झाली. श्री नित्यानंद कुंभार यांची व्हॉइस ऑफ मीडिया डिजिटल विंगच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली व श्री जे.वाय.पाटील यांची ऑल रजिस्टर्ड न्यूज पेपर असोसिएशनच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. म्हणून वरील पदाधिकाऱ्यांचा मित्र मेळा ग्रुप सांगलीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री अशोकराव घोरपडे यांचा सत्कार मित्र मेळा ग्रुप सांगलीचे अध्यक्ष श्री हरी पाटणकर यांनी केला. श्री दिपकराव ढवळे यांचा सत्कार श्री कुमार सावंत, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना सांगली जिल्हा अध्यक्ष यांच्या शुभहस्ते करण्यात आला. श्री नित्यानंद कुंभार यांचा सत्कार श्री एस एन समकाळ, अधीक्षक, जिल्हा न्यायालय सांगली यांच्या शुभहस्ते करण्यात आला. श्री जे.वाय.पाटील यांचा सत्कार सहाय्यक पोलीस निरीक्षक निवृत्त श्री ए बी कांबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री हरी पाटणकर, सूत्रसंचालन श्री अरुण वाघमोडे, आभार प्रदर्शन श्री राजेंद्र घाडगे यांनी केले. सौ व श्री महादेव कबाडे, श्री ए बी कांबळे, श्री प्रसाद शुक्ल, श्री सुधाकर कबाडगे, श्री हरी पाटणकर, श्री संदीप गोळे व सुनहरी यादी स्टुडिओचे संचालक श्री विनोद साळुंके यांनी सुंदर गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमासाठी श्री अरविंद पतंगे यांनी विशेष सहाय्य केले. सौ व श्री दत्तात्रय कुलकर्णी, अध्यक्ष, श्री गणेश ज्येष्ठ नागरिक संघ सांगली, ॲडव्होकेट श्री बाळासाहेब वाघमोडे यांच्यासह मोठ्या बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. Print media, electronics medial media व सोशल मीडिया यांच्यामधील फरक या विषयावर ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री अशोकराव घोरपडे यांनी यावेळी उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन श्री हरी पाटणकर यांनी केले.